मुंबईचं cricket, गजबजलेली मैदानं, एकाच वेळी सुरू असलेल्या कित्येक मॅचेस, वी मध्ये खेळ, वी मध्ये खेळ असे सतत मिळणारे सल्ले आणि डोळ्यात असंख्य स्वप्न घेऊन जीव तोडून खेळणारी पोर. मुंबईच्या cricket बद्दल बोलताना दोन नावं हमखास आठवतात. पहिलं sachin tendulkar आणि दुसरं ramakant achrekar. सचिननं cricket मध्ये जे काही मिळवणं शक्य आहे ते सगळं मिळवलं. कित्येक भारतीयांसाठी तो आयडॉल झाला, पण त्याला घडवलं ते ramakant achrekar सरांनी. आचरेकर सरांनी एकटा सचिनच नाही तर क्रिकेटर्सची शब्दशः फौज घडवली. सचिन सगळ्यात मोठा सुपरस्टार झाला. विनोद कांबळीनं सुरुवात धमाकेदार केली, पण नंतर त्याची लाईन गणली. आगरकर हिट झाला आणि संजय बांगरही. अमोल मुजुमदारनं डोमेस्टिक cricket मध्ये नाव कमवलं, पण त्याला भारताकडून तेवढं खेळता आलं नाही. या सगळ्यांची नावं, त्यांचे रेकॉर्ड्स या गोष्टी आपल्याला माहीत असतात. माहीत कुणाबद्दल नसतं तर अनिल गुरवबद्दल. सचिन आणि अनिल दोघं आचरेकर सरांचे शिष्य. दोघांकडे प्रचंड टॅलेंट, दोघांच्या बॅटिंगमध्ये अक्षरशः जादू आणि दोघांना अजित नावाचा भाऊ. एका अजितनं सचिनला घडवलं, पण दुसऱ्या अजितनं नेमकं काय केलं, अनिल गुरवचं काय झालं, तेच या व्हिडिओतून बघू. sachin tendulkar बद्दल एक गोष्ट तुम्ही ऐकली असेल की आचरेकर सर सचिन बॅटिंग करताना त्याच्या स्टंपवर कॉईन ठेवायचं आणि कुठलाच बॉलर त्याला आउट करू शकला नाही तर तो कॉईन सचिनला मिळायचा. पण आचरेकर सरांनी ही कॉईन ठेवण्याची प्रथा सुरू केली होती ती अनिल गुरवपासून. जेव्हा अनिल नेट्समध्ये बॅटिंग करायचा तेव्हा सचिन आणि विनोदला त्याची बॅटिंग बघा अशी सूचना सरांकडूनच मिळायची. असंही सांगतात, जेव्हा अनिल बॅटिंगला यायचा तेव्हा मुंबईतली लोक कामं सोडून कॉलेजला कल्टी मारून मैदानावर गर्दी करायची. इतकी ताकद त्याच्या पूल आणि कटमध्ये होती. त्या बॅटिंगमुळे मुंबईच्या मैदानावर एक चर्चा होती, गावस्कर नंतर मुंबईचं नाव काढल हा पोरगा. मुंबईच्या अंडर 19 टीमकडून खेळताना त्यानं अनेक मॅचेस गाजवल्या. आचरेकर सरांचा विवियन रिचर्ड्स म्हणून anil gurav चांगलाच नावारूपाला आला होता. दुसऱ्या बाजूला होता सचिन. त्याच्याकडेही प्रचंड टॅलेंट होतं. त्यात मिळालेल्या प्रत्येक संधीचं सचिननं सोनं केलं आणि या सगळ्यात त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहिलं ते त्याचं कुटुंब आणि त्याचा भाऊ अजित तेंडुलकर. अजितनंच सचिनला आचरेकर सरांकडे आणलं. त्याच्यासोबत प्रॅक्टिसला, मॅचेसला फिरत राहिला, त्याच्या चुका लक्षात आणून दिल्या आणि त्याला हवा तो सगळा सपोर्ट केला. अजितच्या या कष्टाचं फळ सचिननं आपल्या बॅटिंगमधून दिलं. सचिनचं करिअर घडवण्यात अजित तेंडुलकर सगळ्यात मोठा हिरो ठरला. अनिलच्याही आयुष्यात अजित होता, अजित गुरव, त्याचा सख्खा मोठा भाऊ. अजितनं मात्र त्याला काही सपोर्ट वगैरे केला नाही. खरं तर अनिलचीही अशी काही अपेक्षा नसावी, कारण त्याला हवी असलेली शांतता, एकाग्रता आणि सुरक्षा अजितमुळेच मिळाली नाही. वेगवेगळ्या कंपन्या आणि क्लबकडून अनिल cricket खेळत होता. त्यानं चांगलं नावही कमावलं होतं. अजितनंही नाव कमावलेलं, पण शार्प शूटर म्हणून. परळच्या टोळ्यांमध्ये अजितचं नाव यायचं. पोलीस त्याच्या मागावर असायचे, पण तो कधीच पोलिसांच्या हाती सापडायचा नाही. पोलिसांच्या हाती सापडायचे अनिल आणि त्याची आई.
कित्येक रात्री या दोघांना पोलीस स्टेशनमध्ये काढाव्या लागल्या. तरीही अनिलनं हार मानली नव्हती. तो पोलिसांना आपल्या क्रिकेटबद्दल, क्रिकेटमध्ये मिळालेल्या यशाबद्दल सांगायचा आणि सुटायचा. असं असलं तरी त्याला एक भीती कायम असायची की कुठल्याही क्षणी पोलीस आपल्याला उचलते, अगदी क्रीजवर बॅटिंग करताना. पण क्रिकेटचं ग्राउंड हीच एकमेव जागा होती जिथं तो ही सगळी भीती विसरून खेळायचा आणि मैदान गाजवायचाही. पण एका रात्री हे सगळं गणित फिसकटलं. अनिल आणि त्याची आई भावापासून लांब म्हणून नालासोपाऱ्याला राहायला आले होते. अनिलच्या आईनं त्या रात्री मटण केलं होतं. या दोघांचं जेवण सुरूच होतं आणि तेवढ्यात पोलिसांच्या गाड्या आल्या. काही कळायच्या आत अनिलच्या डोक्यावर बंदूक रोखण्यात आली आणि पोलिसांनी त्याला उचललं. त्या रात्री स्टेशनमध्ये त्याची प्रचंड धुलाई झाली. पोलिसांनी अजितला फारसं बघितलं नव्हतं, त्यामुळे त्यांनी अनिलच अजित आहे असा समज करून घेतला आणि सगळाच राडा झाला. तिथनं पुढं हळूहळू त्याच्या प्रोफेशनल क्रिकेटला ब्रेक लागत गेला. तिकडं सचिन मात्र यशाच्या पायऱ्या चढत राहिला. सचिनच्या यशातही अनिलचा छोटासा रोल होताच. सचिननं अनिलकडं बॅट मागितली होती. अनिलनं दिली आणि म्हणाला, मोठा स्कोअर कर. सचिन येस सर म्हणाला आणि त्यानं आपलं पहिलं शतक त्याच बॅटनं मारलं. अनिलला ही घटना दोन गोष्टींमुळे आठवते. एकतर सचिननं त्याची बॅट वापरली आणि दुसरी गोष्ट सचिन त्याला सर म्हणाला. पण अनिलचं करिअर गंडायला फक्त अजितच कारणीभूत नव्हता. त्यानंही कित्येक चुका केल्या. महत्वाच्या मॅचेसमध्ये परफॉर्म करण्याची गरज असताना तो हमखास फेल जायचा. एक मॅच बघायला सिलेक्टर्स आले होते. अनिलला त्यांचा क्लिअर मेसेज होता की सेंचुरी मारली तर रणजी टीम नक्की. त्याने 84 रन्सपर्यंत खतरनाक बॅटिंग केली आणि त्यानंतर उचलून शॉट खेळायच्या नादात विकेट फेकली. तेव्हा संधी हुकली ती कायमचीच. cricket सुटल्यावर तो दारूच्या आहारी गेला. आचरेकर सरांनी स्पष्ट नकार दिला असला तरी टेनिस cricket आणि नाईट cricket खेळत राहिला. अनिल गुरवच्या आयुष्यात कमबॅकची संधी कधी आलीच नाही. त्यांना आचरेकर सरांशीही कॉन्टॅक्ट तोडला होता. पण एका मॅचवेळी हे दोघं समोरासमोर आले. अनिल माध्यमांशी बोलताना सांगतो की मी तेव्हा दारू पिलेलो. आचरेकर सरांना हे समजलं आणि ते म्हणाले, खेळायला शिकवलं मी, दारू प्यायला नाही. त्यानंतर अनिल एका कंपनीत क्लार्क म्हणून काम करत राहिला. त्याच्यासाठी cricket म्हणजे पेपरात आलेलं नाव, ट्रॉफीज, मेडल्स आणि आठवणी एवढंच उरलं. त्याला सर म्हणणारा सचिन आज भारतरत्न आहे, जो त्याला काही मिनिटं भेटला, घरी यायचं आमंत्रणही दिलं. पण जेव्हा अनिल घरी गेला तेव्हा मात्र सचिन इंग्लंडच्या टूरवर होता. अनिलचं cricket म्हणजे एक दुःखद कथा बनली. मुंबईच्या मैदानांवर त्याचे फॅन्स कदाचित सापडतील किंवा नाही, पण त्याच्या आईनं मात्र त्याला कायम पाठिंबा दिला. अनिलच्या बॅटनं सचिननं सेंचुरी केली, पण त्याच्या टॅलेंटला मात्र फक्त सहानुभूतीच मिळाली. चूक पोलिसांची होती, अजितची होती की स्वतः अनिलची, याचं उत्तर कदाचित शेवटपर्यंत मिळणार नाही. लोक म्हणतात अनिल दारूसाठी आपले मेडल्स आणि ट्रॉफीजही विकायचे. किती खरं किती खोटं अनिलला माहीत. पण एक मात्र आहे, आचरेकर सरांनी स्टंपवर ठेवलेले कॉईन मात्र त्यांना कदाचित जपून ठेवले असते. cricket आणि आयुष्यात जर त्याला किंमत असती तर Anil Guravला मिळालेल्या कॉईनची बातमी झाली असती एवढं नक्की.